सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आणि सेवानिवृत्ती सोहळा एकतीस मार्च रोजी मोठ्या दणक्यात कणकवली येथे साजरा करण्यात आला. रत्नागिरी सिंधुदुर्गचे अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकारी अभियंता सर्वगोड यांचा सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठेकेदारांच्या वतीने केक कापून त्यांचा वाढदिवस आधी साजरा करण्यात आला. सर्वगोड यांची प्रतिकृती ख्यातनाम चित्रकार नामानंद मोडक यांनी कार्यकारी अभियंता सर्वगोड यांचं रेखाटलेले तैलचित्र यावेळी त्यांना भेट देण्यात आलं. यावेळी ठेकेदार संतोष कदम, ठेकेदार रामू विखाळे, अबू पटेल, हेमंत देसाई, मनोज परब, देवानंद पालांडे, अनिल पवार, संदीप पवार, अखिल पालकर, व्यंकटेश सावंत, राहुल केळुसकर, बाबा आंगणे, आशिष राणे, मोहित मापसेकर आदींसह जिल्ह्यातील ठेकेदार आणि सर्वगोड प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रथम राष्ट्र सांगणारे या देशाचे गतिशील नेतृत्व आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब, अशीच माता आमची सुंदर असती, आम्ही असेच सुंदर झालो असतो. जगाच्या पाठीवर अनेक राजे होऊन गेले. जगामधला चारित्र्य संपन्न राजा, गोरगरिबांसाठी काम करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज. तुझसाठी जनन ते जनन, तुझ बिन जनन ते मरण असं सांगणारे प्रखर राष्ट्रवादी स्वातंत्र्यवीर सावरकर. प्रथमही भारतीय आहे, नंतरही भारतीय आहे असं ठामपणे सांगणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे असं सांगणारे साने गुरुजी. असाध्य से साध्य करेल तो अभ्यास असं सांगणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. विश्वचे गुरु विश्वचे माझे घर असं सांगणारे संत ज्ञानेश्वर महाराज. ज्या ज्या महामानवाने हा देश घडवला, ज्या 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 महामाताने हा देश घडवला त्यांना मी त्रिवार अभिवादन करतो, नमन करतो. मी तुम्हाला या ठिकाणी एक आवर्जून सांगू इच्छितो की मला सेवानिवृत्तीचं दुःख नाही. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी ज्या वेळेला मी साहेब नोकरी लागलो त्यावेळेचा जो उत्साह होता तो आजही आहे आणि माझ्या वयाच्या शंभराव्या वर्षी सुद्धा राहणार. मी नोकरी हे पैसे कमवण्याचं साधन म्हणून नाही केले, याचं मूळ म्हणजे आमच्यावर जे झालेले संस्कार आहेत, सेवा म्हणून केलेले आहे. राष्ट्रसेवा, लोकसेवा, ईश्वर सेवा आणि लोकांच्यासाठी झटण्यासाठी, गोरगरिबांच्या हितासाठी, सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी ही शासनाने दिलेली खुर्ची आहे असं समजून मी काम केलेलं आहे. अनेक वेळा मी माझे नोकरी दावाला लावलेले आहे, मी अनेक प्रसंगही सांगू शकतो.
मी स्वतःला फार भाग्यवान समजतोय. सतरा एक शहाऐंशी ला ज्यावेळी मी लागलो साहेब, तर मला ज्याने नोकरी लागलो लावलं होतं ते आमच्या मंगळवेढ्याचे एन एस बक्षी साहेब होते, त्यांच्या सहीने माझी ऑर्डर निघाली होती. सतरा एक शहाऐंशी ला मी हजर झालो त्यावेळेला, तेही संघ परिवारातले होते. आज मी सेवानिवृत्त होतोय आणि कुलकर्णी साहेब हजर आलेत आवर्जून खास तेवढ्यासाठी. माझ्या दृष्टीने ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. अधीक्षक अभियंता आणि एकतीस मार्चला, आणि तेही एका कार्यकारी अभियंताच्या, वादग्रस्त कार्यकारी अभियंताच्या सेंडऑफला, खरोखर वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. गेले चार दिवस आमचं लक्ष दुसरीकडे नाही. मला इथे एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही करता लिटरली माहित नव्हतं सर. जेव्हा कुलकर्णी साहेब आले दारात त्यावेळेला मला माहित झालं. आणि माझ्यासारख्या छोट्या माणसासाठी रामाचं जसं महत्व आहे, रामाने ज्यावेळेला सेतू बांधला, अनेक वानर दगड टाकत होते. ते वानर टाकत असताना एक खरू खरूताई पाण्यामध्ये डुबकी भरत डुबकी लावून वाळूमध्ये आपलं अंग हे करायचे आणि ती वाळू त्या सेतूवर आलाय. ती सेतू बांधण्यासाठी तिची एक धडपड होती, हे रामाने पाहिलं आणि रामाने तिच्या पाठीवरून हात फिरवला, म्हणून तिच्या पाठी खाली खाली पाच बोट आहेत. खारुताईचं सुद्धा योगदान त्या रामाने पाहिलं, आजमावलं, तिला आशीर्वाद दिला. तसंच कुलकर्णी साहेबांनी माझ्यासारख्या एका छोट्या अधिकाऱ्यांच्यासाठी एवढा व्यस्त, आज त्यांना मंत्र्याचे फोन येत आहेत, कुठून कुठून फोन येत आहेत, ते किती म्हणजे त्यांच्या आज मी एवढा परेशान आहे तर एसी साहेब किती परेशान असतील, एवढे एल ओ सी की एवढी ते वाटप करायचे आहे, काय सरेंडर करायचे आहे, काय लोकांना द्यायचे आहे. आपल्यासारख्या हजारो कॉन्ट्रॅक्टर त्यांना फोन करतायत, त्यांना मेसेज पाठवतायत आणि एवढ्या व्यस्त त्रस्त ह्याच्यातून साहेब आले. खरं मी साहेब तुमच्या समोर नतमस्तक होतो. माझ्यासारख्या छोट्या माणसाचं योगदान करण्यासाठी तुम्ही एवढ्या लांबून दीडशे किलोमीटर आले, असे अधिकारी लागले, हे मी माझं परमभाग्य समजतो. कोणी तर म्हटलं साहेब खांद्यावर हात ठेवतात, ते खांद्यावर नाही डोक्यावर पण हात ठेवणार आहे. माझ्या डोक्यावर त्यांनी निश्चितपणानं आज जे माझ्या चेहऱ्यावर हसू आहे, साहेब ज्यावेळी आले त्यावेळी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली होती आणि साहेबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझ्यावर प्रचंड प्रेम केलं, आमच्याकडून चांगली कामं करून घेण्यासाठी प्रयत्न केले. अनेक गोष्टी मी शिकलो त्यांच्याकडून. म्हणून साहेबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, म्हणून मी आज आनंदानं सुखा समाधानानं या ठिकाणी सेवानिवृत्त होतोय. ही माझ्या दृष्टीनं अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. मी मित्र हो तुम्हाला एक सांगतो, बरेच लोक म्हणत की साहेब चार वाजता उठून फोन करतात, दोन वाजता फोन करतात.
पस्तीस वर्ष माझ्या लग्नाला झाले, मी कधीही असे आठ दिवस पंधरा दिवस गेलो नाही. त्याचं कारण काय की तुम्ही लोक तुमच्यामुळे जर तुम्ही वर्क ऑर्डर घेतली आणि वेळेत काम केलं तर कुठल्या कार्यकारी अभियंत्याला सहा वाजता उठून फोन करायची वेळ, बारा वाजता फोन करायची आली नसती. लिटरली माझी बायको घरातून सहा सहा महिने खाली उतरलेली नाही. तुम्हाला सांगतो, मला वैयक्तिक जीवन जगता आलं नाही. त्याचं कारण काय, जर तुम्ही वेळेत काम केले असती, चांगली कामं केली असती तर कुठल्याही अभियंत्याला एवढा त्रास झाला नसता. परंतु एकोणचाळीस वर्ष तीन महिने आणि सतरा वर्ष सतरा दिवसानंतरचा हा काल माझा कालखंड सेवेतून संपत असताना एवढ्या प्रदीर्घ सेवेमध्ये मला प्रचंड प्रेम मिळालं ते या जिल्ह्यामध्ये. आणि मला वाटतं या ठिकाणी जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत, विखाळे असतील किंवा हे आपले कदम असतील किंवा आबा मुंडे असतील, सगळ्यांशी माझा वाद झालाय साहेब. असं कोण नाही, फक्त सज्जन काका सोडले तर मला वाटतं कुणाशी वाद नाही असं झालं नाही, सगळ्यांशी वाद झालेला आहे. फक्त तो वाद त्या कामापोटी, त्या वेळेत काम करणं, गुणवत्तेची कामं करणं. तर तुम्हाला एक असं, तुम्ही फार चांगले लोक आहात, प्रेम देणारे लोक या ठिकाणी भेटले, साने गुरुजींचा वारसा तुम्ही चालवणारे लोक आहात. तुम्ही मला म्हणजे अपेक्षाही नव्हती की तुम्ही लोकांनी एवढा मोठा कार्यक्रम कराल माझ्यासाठी. ही माझ्या दृष्टीने अत्यंत भाग्याची गोष्ट आहे असं मी या ठिकाणी सांगतो. मी तुम्हाला एक आता एक तुम्हाला मी छोट्याशा विषय वेगळा विषय घेऊन जातो. आमच्या वडिलांचे संस्कार खूप चांगले होते, त्यांनी आम्हाला चांगले चित्रपट आवर्जून दाखवायचे. आमच्या लहानपणी एक चित्रपट पाहिला होता मी, तुमचं आमचं जमलं. अतिशय सुंदर चित्रपट आहे दादा कोंडकेचा. त्याच्यामध्ये काय असतंय की वडिलांचा मोठा भाऊ, एक एक गुणी मुलगा असतो आणि एक दुष्ट मुलगा असतो. तो दुष्ट मुलगा मुलाचा बापाचा खून करतो, सगळी संपत्ती लुटतो आणि मुलाला म्हणजे छोट्या भावाला काही ठेवत नाही. मुलगा जो आहे, जो चांगला मुलगा आहे तो बेघर होतो. दुष्ट मुलगा संपन्न वडिलांची संपत्ती हडप करतो. फार सुंदर चित्रपट आहे. आणि या आता सध्या वाघ्याचं सध्या फार गाजायला लागलं, त्याच्या अनुषंगाने मी हे गोष्ट मला दोन तीन दिवस झाला आठवली. आणि ज्या वेळेला ते हताश होतो, गुणी मुलगा निघून जातो, त्यावेळेला वाघ्या नावाचं कुत्रे येतं आणि त्या कुत्र्याला कवटाळून ते दादा कोंडके गाणे म्हणतात. हे गाणे मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी म्हणून का दाखवतोय, त्याचं कारण का की त्या गाण्याचा, त्या गाण्याचा बोलाचा आणि माझ्या हृदयाचा एक जवळचा संबंध आहे. अत्यंत हृदयस्पर्शी गाणं आहे. आवडलं तर तुम्ही भरभरून टाळ्या वाजवा.
माझ माझ म्हणीत होतो, मलाच त्यान सोडलं. जन्मजन्मीच गळ्या तुझ्याशी नात सोडलं.
चल र वाघ्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको, दिल घेतल काढू नको, दुनिया सारी जरी उलटली मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या,
महेंद्र महेंद्र गायक महेंद्र.
नाही मिळालं पोटाला तरी धन्यासाठी तू मरतोया. माणूस मातुर पैशासाठी खून आईचा करतोया. दिल घेतलं काढू नको, दुनिया सारी जरी उलटली न मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या, खरं बोलणं भोळ वागण नाही कुणाला जमलं. खरं बोलणं भोळ वागण नाही कुणाला जमलं. इमान आपलं दिलस मजला तुझं न माझं जमलं. मन कुणाच मोडू नको, आता कुणाशी भांडू नको, दुनिया सारी जरी उलटली न मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या, अरे वाघ्या माझ्या वाघ्या.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.